आंतरराष्ट्रीय स्केटिंग खेळाडू दुर्गा गुंजार यांना महाराष्ट्र गौरव राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान सुप्रीम ह्युमन राईट्स इंटेलिजन्स इंडिया तर्फे देण्यात येणारा महाराष्ट्र गौरव राज्यस्तरीय पुरस्कार यांना नाशिकच्या सुपुत्री आंतरराष्ट्रीय स्केटिंगपटू दुर्गा दिलीप गुंजार यांना प्रदान करण्यात आलाय नाशिकच्या पंचवटीतील स्वामी लक्ष्मीनारायण मंदिरात मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडलाय सुप्रीम ह्युमन राईट्स संस्थापक अध्यक्ष श्रीमंत सीताराम बागल यांनी दुर्गा दिलीप गुंजळ यांच्या कठोर मेहनतीची दखल घेत त्यांची पुरस्कारासाठी निवड केली दुर्गा यांनी थायलंड मध्ये भारताचे प्रतिनिधित्व करत तीन पदके जिंकत नाशिकच्या थिरपेचात मानाचा तुरा रवलाय याच कामगिरीबद्दल तिचा सन्मान करण्यात आलाय यावेळी पुरस्कार वितरण सोहळ्यास अनेक मान्यवर उपस्थित होते पद्मश्री परशुराम खुणे ज्येष्ठ नाट्य कलावंत प्रमोद जाधव राष्ट्रीय कोषाध्यक्ष अखिल भारतीय मराठा महासंघ ॲडव्होकेट नितीन ठाकरे सरद चिटणीस मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक भरत जोशी चित्रपट निर्माता अंजली आकडे सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री डॉक्टर ऋषिका सूर्यवंशी सिने अभिनेत्री विजय कुमार गिग्गे राष्ट्रीय अध्यक्ष सुप्रीम ह्युमन राईट्स इंटेलिजन्स इंडिया संगीता माई दिलीप गुंजा अनाथ व वृद्धांची माय या मान्यवरांच्या हस्ते दुर्गा गुंजाळ यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला या सोहळ्यात विसा स्केटिंग अकॅडमीचे संस्थापक कोच श्यामसर चौधरी आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी दुर्गा गुंजाळ यांचा विशेष सत्कार केलाय तसेच जय जनार्दन अनाथ व वृद्धाश्रमाचे स्वामी वासुदेवानंदगिरी गुरु मौनगिरी बहुरूपी महाराज यांनी दुर्गा गुंजाळ यांना आशीर्वाद दिले याप्रसंगी एन व्ही पी कॉलेजचे अध्यक्ष शेखर होळकर आणि सरस्वती विद्यालयाचे शिक्षक विद्यार्थी व कर्मचारी वर्ग यांनीही दुर्गा गुंजाळ यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव वर्षा केलाय दुर्गा गुंजाळ हिची ही, ही अभिमानास्पद कामगिरी नाशिकसह संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी ठरली आहे ब्युरो रिपोर्ट नाशिक लोकशाही न्यूज नाशिक